येणाऱ्या काळामध्ये एल्गार सभेचं मेळाव्याचं आयोजन करण्याच्यासाठी आजची ही बैठक होती या बैठकीमध्ये धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांच्या विचारानं एल्गार सभा कशी असावी कशा, कशा पद्धतीनं घ्यायची या संदर्भामध्ये आज या ठिकाणी ठरलेलं आहे तत्पूर्वी येणाऱ्या एकवीस तारखेला एकवीस लोकांची कोर कमिटी निर्माण करून कोर कमिटीचा जो निर्णय होईल त्या पद्धतीनं वरिष्ठाकडून तारीख घेतली जाईल आणि त्या तारखेच्या ते जे तारीख घेतो आहे त्या तारखेला आधीन राहून आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये ओबीसी वी जे एन टी एस सी एस टीचं संघटन करून महायल्गार सभा मोठ्यात मोठी -मोट्य करण्याचं नियोजन आमचं या ठिकाणी आहे काय आज निर्णय झाला तुमचा धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या संख्येने आज आमचे ओबीसी समाज बांधव विजय एन टी एस सी एस टी सर्व असे सर्व समाजबांधव यांनी एकत्रित येऊन आज अशी आज मिटिंग आमची शासकीय इथे झालेली आहे आणि मला अतिशय सांगण्यात आनंद होत आहे की उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व गट तट विसरून पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आमचा समाज आज एकत्रित आलेला आहे फक्त आणि फक्त आमच्या आरक्षणाची जी जबाबदारी आहे आमचं आरक्षण सुरक्षित राहावं आणि आमच्या ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागता कामा नाही आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे पण आमची एकच ठाम भूमिका आहे की आमच्यामधून मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये ही आमची कायमच भूमिका राहणार आहे आणि जरांगे पाटील ज्या पद्धतीनं गैरसमज पसरवत आहेत धनगर माळी वंजर धनगर आणि वंजारी हे एन टीमध्ये आहेत त्यांना कसलंही धक्का लागणार नाही हे साफ खोटं आहे आम्ही केंद्रात ओबीसीमध्ये आहोत नोकरीमध्ये ओबीसीमध्ये आहोत आणि आमचं राजकीय आरक्षण ओबीसीमध्ये आहे राज्यात मग आमच्या आरक्षणाला धक्का कसा लागणार नाही हा समाजामध्ये निर्माण झालाय हे आम्ही कदा सहन करणार नाही आणि याचा यलगार उस्मानाबाद जिल्ह्यातून आम्ही पुकारलेला आहे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही कारण विधीमंडळात पाहतोय आमच्यावर कुठेही आमदार खासदार बोलायला तयार नाही फक्त आमचे नेते भुजबळ साहेबच बोलत मग हा किती मोठा न्याय प्रस्तापितांना इथून पुढे प्रस्तापितांना घरचा रस्ता आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातूनच सुरुवात करणार आहोत धन्यवाद काय जरंगे पाटीलांचे धन्यवाद याच्यासाठी मानले की मराठा समाज पण आमचा भाऊच आहे पण मराठा समाजाच्या जे नेते आहेत आत्ता जरंगे पाटील त्यांनी आमचे डोळे उघडले कारण आम्हाला आमचे आरक्षण तीनशे पंच्याहत्तर जे जाती आहेत त्यांना आणखी पण आरक्षणाचा लाभ भेटत नव्हता त्यांना आरक्षण म्हणजे काय हेच माहिती नव्हतं पण ज्या पद्धतीने एक मोठा समूह आमच्यामध्ये येणार आहे असं म्हणल्यानंतर ओबीसीचे समाज बांधव खडबडून जागे झाले आणि त्यांना आपल्या आरक्षणाची जबाबदारी कळायला लागली की बाबा आता आपलं आरक्षण आहे आणि आपण एकत्रित नाही आलो तर आपलं आरक्षण जाऊ शकतं त्याच्यामुळे त्यामुळे त्यांनी वेळीच आम्हाला सावधान केलं आणि आम्ही आमचं आरक्षण तर सुरक्षित ठेवणारच आहोत हे सांगते भुजबळांना जमलं नाही ते जरंग्याने जमवलं असं म्हणायचं का तुम्हाला नाही भुजबळ साहेब तर भुजबळांमुळेच आम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळालेलं आहे त्यामुळे भुजबळ साहेब हे फक्त महाराष्ट्र नाही तर देशाचे ओबीसीचे नेते आहेत त्यामुळे भुजबळ साहेबांनी खूप आमच्यासाठी कष्ट घेतलेला आहे ओबीसी समाज एस सी सर्व समाज विजयंटी धनगर समाज हे कायम भुजबळ साहेबांच्या पाठीशी राहील आणि त्यांचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही